आषाढी यात्रा सोहळ्यासाठी पंढरीत लाखो भाविक दाखल होतात मागील काही वर्षांपासून आषाढी यात्रा सोहळ्याची तयारी प्रशासनाकडून अगदी महिला दोन महिने आधीपासूनच सुरू केली ले जाऊ लागल्याने भाविकांना पंढरीची वारी सुखाची झाल्याचा अनुभव येत आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मागील काळात वारंवार पंढरपूरला भेटते प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या समवेत पाहणी करत बैठका घेत नियोजनातील त्रुटी जाणून घेतल्या आहेत त्याचबरोबर शहरात यात्रा कालावधीत होणारी प्रचंड गर्दी लक्षात घेत शहराच्या सर्वच प्रमुख रस्त्यावरील फुटपाथवरील अतिक्रमणे हटवावी अशा सूचना दिल्या गेल्या होत्या मागील काही दिवसात पंढरपूर शहरातील अतिक्रमण हटवण्यासाठी पदाधिकारी सचिन इधाते पालिकेचे अधिकारी प्रशांत जाधव हे हो। स्वतः रस्त्यावर उतरून कारवाईच्या सूचना देताना दिसून आले आहेत आज गुरुवार दिनांक चार जुलै रोजी शहरातील लोणार गल्ली परिसर छत्रपती शिवाजी महाराज चौक संत गजानन महाराज मठ परिसरात नगरपालिकेकडून अतिक्रमण हटवण्यासाठी जोरदार कारवाई करण्यात आली आहे वारंवार सूचना देऊनही अतिक्रमण काढून घेतले जात नसल्याने काही ठिकाणी पालिकेने जे सीबीचा वापर करून अतिक्रमणे हटवल्याचे दिसून आले पालिकेच्या या कारवाईमुळे वर्दळीचे रस्ते मात्र तसेच होत असल्याने सामान्य नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे मात्र अतिक्रमण हटवताना अनेक ठिकाणी वादावादी होताना दिसून आले असून शहर पोलीस निरीक्षक विश्वजित गोंडके यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त सोबत असल्याचे दिसून आले पालिकेने अटकेच्या तो तोंडावर आता अतिक्रमण हटवले आहे मात्र पुन्हा होऊ नये याची दक्षता घ्यावी अशीच अपेक्षा व्यक्त होत आहे आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर विविध नियोजनाचे भाग म्हणून आज आपण पंढरपूर शहरातली जी आर अतिक्रमणं आहेत मग त्यामध्ये किरकोळ अतिक्रमण असतील रस्त्यावर बसणारे किरकोळ विक्रेते असतील किंवा प्रदक्षिणा मार्गावरचे अतिक्रमण असतील गेले आठ दिवस आपण नगर परिषदेच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करत होतो आणि आपण ही दरवर्षीच आपली कार्यपद्धती आहे तर आज त्या दृष्टीनं पंढरपूर नगर परिषदेनं तसं नियोजन केलेलं आहे आणि मुख्याधिकारी जाधवसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली देखरेखीखाली हे जवळपास शंभर कर्मचाऱ्यांच्या फाट्याचं काम सुरू आहे पोलीस विभागानं देखील यामध्ये बंदोबस्त देण्यामध्ये आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे खरं म्हणजे अशाही यात्रेमध्ये गर्दीचं नियंत्रण हा एक फार मोठा विषय राहतो आपण बऱ्याचशा धार्मिक स्थळांवर किंवा गर्दीच्या का ठिकाणी काही दुर्घटना वाचलेल्या असतील तर त्या घडून द्यायच्या नसतील तर अतिक्रमण रोखणे किंवा ते दूर करणे हा महत्त्वाचा भाग असतो माझं या निमित्तानं सर्व नागरिकांना विनंती आहे की आम्ही फार मोठं अतिक्रमणाला सध्या तरी हे करत नाही परंतु भविष्यात त्यांनी ते जे अनियमित असेल किंवा अतिक्रमण स्वरूपात मोडत असेल ते स्वतःहून काढून घ्यावं परंतु आज रोजी आपण प्रदक्षिणामार्गात किंवा भाविकांना गैरसोय करणाऱ्या दृष्टीनं किंवा वाहनांना गैरसोय करण्याच्या दृष्टीनं जी काय अतिक्रमणं आहेत ती दूर करण्याची प्रत्यक्ष कारवाई सुरू केलेली आहे तर सर्वांनी याला सहकार्य करावं यातून पंढरपूर यात्रा नि कमी जोखमीमध्ये मध्ये आणि भाविकांना सुसई अशी पार पाडण्यासाठी मदतच होणार आहे सर रस्त्यावरची खोके वेगवेगळ्या है, है, पक्षांची कार्यालय निघणार का अतिक्रमणातली